Buldhana नगर परिषदेसाठी 2 डिसेंबरला मतदान प्रक्रिया पार पडली आणि त्यानंतर ज्या EVM machines आणि टपाल पत्रिका आहेत त्या बुलढाणा नगर परिषदेच्या इमारतीमध्ये स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्याला पहारा देण्यासाठी आता उमेदवार, उमेदवारांचे प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण पाहू शकतो, मी सध्या बुलढाणा नगर परिषदेच्या या स्ट्रॉंग रूमच्या परिसरामध्ये आहे. एकंदरीत पाहिलं तर स्ट्रॉंग रूमची जी सुरक्षा आहे ती त्रिस्तरीय सुरक्षा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. ज्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम आहे त्या ठिकाणी SRPची तुकडी तैनात आहे. या बाजूला ज्या ठिकाणी रस्ता आहे त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांची व्यवस्था आहे आणि जे या नगर परिषदेचा जो मुख्यद्वार आहे त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांची सुरक्षा मोठी तैनात आहे. मात्र ज्या काही शंका विविध राजकीय पक्षांनी व्यक्त केल्या होत्या त्यासाठी जी स्ट्रॉंग रूम आहे त्या स्ट्रॉंग रूमच्या समोरच उमेदवार आणि उमेदवारांच्या प्रतिनिधींनी बैठक व्यवस्था म्हणजे सुरक्षा करायला सुरुवात केली. गेल्या 4-5 दिवसापासून जे उमेदवार आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी आहेत ते सुद्धा या स्ट्रॉंग रूमची सुरक्षा करतायत. याच ठिकाणी शेकोटी पेटवतायत, याच ठिकाणी जेवण सुद्धा करतायत. रात्रंदिवस ते सुरक्षा जे आहेत ते या ठिकाणी करताना दिसत आहेत. सध्या कडाक्याची थंडी आहे, मात्र जे उमेदवार आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी आहेत ते या ठिकाणी सध्या पहारा देताना आपल्याला दिसत आहेत. आपण सतीश रोटे आहेत जे उमेदवाराचे प्रतिनिधी आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सुद्धा त्या उमेदवार होत्या, त्या सुद्धा या ठिकाणी पहारा देताना दिसत आहेत. काय सांगाल, कशामुळे तुम्ही या ठिकाणी जेवण करताय, आता पहारा देण्याचं तुमचं सुरू आहे, कधीपासून तुम्ही हे सगळं करताय?
आज जवळपास आजचा आमचा 7वा दिवस आहे. बुलढाणेकरांनी जे विश्वासानं लोकशाहीवर विश्वास ठेवून जे मतदान केलं त्याची सुरक्षा झाली पाहिजे, EVM सुरक्षित राहिल्या पाहिजे, त्यासाठी आमचं हे पहारा प्लस आंदोलन या ठिकाणी मागील 7 दिवसापासून सुरू आहे.
पण आता कडाक्याची थंडी आहे, तुम्ही जेवण इथंच करताय, विश्वास नाही का तुमचा?
यंत्रणेवर विश्वास आहे, परंतु मागचे अनुभव जे आहे आमचे लोकसभेचे, विधानसभेचे किंवा आता बिहारच्या निवडणुकीचा अनुभव आहे, Maharashtra च्या निवडणुकीचा अनुभव आहे, तर कुठेतरी शंका यायला वाव आहे. आणि बुलढाणेकरांनी इतका मोठा विश्वास आमच्यावर टाकला, तो संरक्षित ठेवणं, सुरक्षित ठेवणं हे प्रथम सेवक म्हणून आमचं कर्तव्य आहे, म्हणून तो आम्ही प्रयास करत आहे. आणि ऊन वारा थंडी त्याच्या पलीकडे जाऊन कार्य करणारे आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहोत.
ताई, तुम्ही सुद्धा सोबत या ठिकाणी पहारा देताय. सध्या कडाक्याची थंडी आहे, तुमचे मिस्टर जेवण करतात इथं, काय वाटतं, तुमचा विश्वास नाही का सगळ्या यंत्रणेवरती आणि का बरं पहारा देताय?
यंत्रणेवर विश्वास आहे, पण जे बुलढाणेकरांनी आमच्यावर एवढा विश्वास दाखवला तो विश्वास जोपासणं हे आमचं आद्य कर्तव्य म्हणून आम्ही इथं हे आंदोलन रूपी आंदोलन करतो आहे आणि आमचं एक कर्तव्य म्हणून आम्ही निभावतो आहे.
व्यवस्था आहे का ते सगळी?
व्यवस्था हो आहे.
हो, तुम्ही रात्री झोपता पण इथं आहे का व्यवस्था राहण्याची?
बेड वगैरे काही भेटत नाही, परंतु आता सध्या कालपासून पाणी आणि बसण्याची व्यवस्था झालेली आहे. अजून <clears throat> या ठिकाणी आम्हाला ते पलंग वगैरे देणार होते, परंतु ते अद्याप काही मिळाले नाही.
नक्कीच. तर हे होते सतीश रोठे, त्यांच्या मिसेस उमेदवार होत्या. मात्र जी EVMची जी सुरक्षा आहे ते सुरक्षा करण्यासाठी या ठिकाणी ते गेल्या आठवड्याभरापासून पहारा देत आहेत. त्यांची पत्नी सुद्धा सोबत आहे. इथेच जेवण करतात, इथेच झोपतात. मात्र इथे ज्या सुविधा पाहिजे होत्या उमेदवारांच्या साठी किंवा उमेदवाराच्या प्रतिनिधीसाठी, ती कोणतीही सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही. त्यामुळे त्यांनी ती खंत सुद्धा या ठिकाणी व्यक्त केली आणि कडक थंडीमध्ये ते या ठिकाणी या पोलीस कर्मचाऱ्यांसोबत पहारा देताना आपल्याला दिसत आहेत. कॅमेरामन निलेश देशमुख सह गणेश सोळंकी, TV9 Marathi, Buldhana.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.